S V Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्र हो, आज आपण महात्मा गांधीजी यांच्याविषयी माहिती जाणून घेऊ. दोन ऑक्टोबर हा महात्मा गांधींचा जन्मदिवस हा भारतात गांधी जयंती म्हणून आणि जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो. गांधींचा जन्म ऑक्टोबर दोन इसवी सन अठराशे एकोणसत्तर या दिवशी सध्याच्या गुजरातमधील पोरबंदर शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद आणि आईचे नाव पुतलीबाई होते. करमचंद गांधी तत्कालीन काठेवाड प्रांतातील पोरबंदरमध्ये दिवाण होते. त्यांच्या आजोबांचे नाव उत्तमचंद गांधी असे होते. त्यांना उत्ता गांधी असे देखील म्हणत. पुतलीबाई या करमचंद यांच्या चौथ्या पत्नी होत्या. आधीच्या तीन पत्नी प्रसूतीदरम्यान मृत पावल्या होत्या. अत्यंत धार्मिक वातावरणातील बालपणाचा मोठा प्रभाव गांधीजींच्या पुढील आयुष्यावर दिसून येतो. विशेषतः अहिंसा, शाकाहार, सहिष्णुता, इतरांबद्दल करुणा या तत्वांचे बीज याच काळात रोवले गेले. आईमुळे मोहनदासांवर जैन संकल्पना आणि प्रथांचा प्रभाव होता. प्राचीन वाङ्मयातील श्रावणबाळ आणि हरिश्चंद्र या दोन कथांचा मोहनदासांच्या मनावर गहिरा परिणाम होता. स्वतःच्या आत्मचरित्रात ते कबूल करतात की या दोन कथांमुळे त्यांच्या मनावर अमिट परिणाम झाला होता. ते लिहितात, त्यांनी मला झपाटले आणि मी अगणित वेळा माझ्याशीच हरिश्चंद्रासारखा वागलो असेन. गांधींच्या सत्य आणि प्रेम या दैवी गुणांशी झालेल्या स्वओळखीचा माग हा या पौराणिक पात्रांपर्यंत येऊन पोहोचतो. इसवी सन अठराशे त्र्याऐंशीमध्ये वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा कस्तुरबा माखनजी यांच्याबरोबर बालविवाह झाला. त्यांचे नाव लहान करून कस्तुरबा आणि प्रेमाने बा असे घेतले जाई. पण त्या काळातील रिवाजानुसार कस्तुरबा बहुतांश काल त्यांच्या वडिलांच्या घरीच होत्या. या प्रक्रियेत मोहनदासला शालेय शिक्षणाचे एक वर्ष गमवावे लागले. लग्नाच्या दिवसांच्या आठवणींबद्दल ते एकदा म्हणाले होते, आम्हाला लग्नांबद्दल फार काही माहीत नसल्यामुळे लग्न म्हणजे आमच्यासाठी नवीन कपडे घालणे, गोड खाऊ खाणे आणि नातेवाईकांबरोबर खेळणे हेच होते. इसवी सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये जेव्हा गांधीजी पंधरा वर्षाचे होते तेव्हा त्यांना पहिले अपत्य झाले, पण ते खूप कमी काळ जगले. त्याच वर्षी आधी वडील करमचंद गांधींचा स्वर्गवास झाला होता. पुढे गांधीजी आणि कस्तुरबा यांना अजून चार मुले झाली. इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हरिलाल, इसवी सन अठराशे ब्याण्णवमध्ये मणिलाल, इसवी सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये रामदास आणि इसवी सन एकोणावीसशेमध्ये देवदास. त्यांच्या पोरबंदरमधील प्राथमिक तसेच राजकोटमधील माध्यमिक शिक्षणामध्ये ते एक साधारण विद्यार्थी होते. त्यांचा एका वार्षिक परीक्षेतील अहवाल पुढीलप्रमाणे होता. इंग्रजीत चांगला, अंकगणितात ठीक आणि भूगोलात कच्चा, वर्तणूक अतिशय चांगली, हस्ताक्षर खराब. ते मॅट्रिकची परीक्षा भावनगरमधील श्यामलदास कॉलेजमधून थोड्या कष्टानेच पास झाले आणि तेथे असताना त्यांनी वकील व्हावे या त्यांच्या कुटुंबाच्या इच्छेबद्दल ते नाखुश होते. शालेय शिक्षण संपवून वयाच्या एकोणीसाव्या वर्षी इसवी सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते इंग्लंडमध्ये लंडनला युनिव्हर्सिटी कॉलेज वकिलीचे शिक्षण घेण्यास गेले. तेथे त्यांनी इनर टेम्पल या गावी राहून बॅरिस्टर होण्यासाठी भारतीय कायदा आणि न्यायशास्त्राचा अभ्यास केला. इंग्लंडला जाण्याआधी त्यांनी आईला जैन साधूच्या उपस्थितीत आपण मांस, बाई व बाटली यापासून दूर राहू असे वचन दिले.
त्यांचे त्यांनी तेथे पालन केले. परंतु लंडनमधील सपक शाकाहारी जेवणाची चव त्यांना आवडली नाही आणि लंडनमधील त्या काळी दुर्मिळ असलेली एक भारतीय खानावळ सापडेपर्यंत ते खूप वेळा उपाशी राहिले. अठराशे एक्क्याण्णवमध्ये ते इंग्लंड सोडून परत भारतात आले. भारतात आल्यावर कळले की त्यांच्या आईचा ते लंडनमध्ये असतानाच देहांत झाला आहे आणि त्यांच्या कुटुंबाने ही बातमी त्यांच्यापासून लपवून ठेवली. मुंबईमध्ये कायद्याची प्रॅक्टिस उभी करण्यासाठी त्यांची योजना सफल झाली नाही, कारण ते कोर्टात बोलण्यासाठी अतिशय लाजाळू होते. खटल्यासाठी मसुदा तयार करण्याच्या साध्या जीवनाची सुरुवात करण्यासाठी ते राजकोटला परत आले, परंतु एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या विरोधात गेल्याने हे काम त्यांना बंद करावे लागले. अठराशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी त्या कालच्या ब्रिटिश साम्राज्यामधील नाताल येथील दादा अब्दुल्ला आणि कंपनी नावाच्या एका भारतीय कंपनीतील एका पदासाठी एक वर्षाचा करार केला. एकोणावीसशे सहामध्ये इंग्रजांनी नातालमध्ये झुलू राज्याविरुद्ध युद्ध पुकारले. इंग्रजांच्या बाजूने लढण्यासाठी भारतीयांना भरती करून घेण्यासाठी गांधींनी इंग्रजांना प्रोत्साहित केले. भारतीयांनी पूर्ण नागरिकत्वाच्या दाव्यास वैध ठरविण्यासाठी इंग्रजांना पाठिंबा देणे गरजेचे आहे असा युक्तिवाद त्यांनी केला. ब्रिटिशांनी गांधीजींची ही मागणी मान्य केली आणि वीस जणांच्या भारतीय स्वयंसेवकांच्या तुकडीला जाऊ दिले. जखमी सैनिकांना उपचार देण्यासाठी स्ट्रेचरवरून वाहून नेणे ही या तुकडीची जबाबदारी होती. ही तुकडी गांधींच्या नियंत्रणाखाली होती. दोन महिन्यांपेक्षाही कमी काळ या तुकडीने काम केले. या अनुभवातून ते असे शिकले की ब्रिटिशांच्या अपरिहार्य वाढणाऱ्या मिलिटरी ताकदीस उघड उघड आव्हान देणे निराशाजनक आहे. त्यांनी ठरवून टाकले की याचा प्रतिकार हृदयातील पवित्र अशा अहिंसात्मक पद्धतीने करता येईल. नंतर जेव्हा काळ्या लोकांचे बहुमत सत्तेत आले तेव्हा गांधींना राष्ट्रीय नायक म्हणून विविध स्मारकात घोषित करण्यात आले. एप्रिल एकोणावीसशे अठराला पहिल्या महायुद्धाच्या नंतरच्या काळात व्हाईसरॉयने गांधींना दिल्लीत एका युद्ध परिषदेसाठी बोलाविले. कदाचित गांधींनी त्यांचा इंग्रज साम्राज्यास असलेला पाठिंबा दर्शवावा आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीसाठी मदत मिळवावी हा त्यामागचा हेतू होता. गांधींनी भारतीयांना सक्रियपणे युद्धात उतरविण्याची तयारी दर्शविली. एकोणावीसशे सहामधील झुलू युद्ध आणि एकोणावीसशे चौदामधील प्रथम जागतिक युद्धामधील भारतीयांच्या विरुद्ध यावेळी जेव्हा त्यांनी रुग्णवाहिका दलासाठी स्वयंसेवक भरती केले तेव्हा योद्धे भरती करण्याचा प्रयत्न केला. जून एकोणावीसशे अठराला प्रसिद्ध केलेल्या एका फौजेत भरती होण्याचे आवाहनमध्ये गांधीजी म्हणतात, स्वातंत्र्य प्रत्यक्षात आणण्यासाठी आपल्यामध्ये स्वतःचे रक्षण करण्याची क्षमता असली पाहिजे, म्हणजेच शस्त्र बाळगण्याची आणि वापरण्याची क्षमता. आपल्याला जर शस्त्र सर्वाधिक कौशल्याने वापरण्याची कला अवगत करायची असेल तर फौजेत भरती होणे हे आपले कर्तव्य आहे. असे जरी असले तरी व्हाईसरॉयच्या खासगी सचिवास लिहिलेल्या पत्रात ते म्हणतात, वैयक्तिकरित्या कोणालाही मी मित्र व शत्रूस मारणार नाही अथवा जखमी करणार नाही.
गांधीजींना पहिले मोठे यश एकोणावीसशे अठरामध्ये चंपारण्य आणि खेडामधील सत्याग्रहात मिळाले. चंपारण्य बिहारमधील जमीनदार जे प्रामुख्याने ब्रिटिश होते, स्थानिक शेतकऱ्यांना सक्तीने नील उत्पादन करावयास लावत असत. त्यांना योग्य मोबदला पण मिळत नसे, त्यामुळे ते सतत गरिबीत राहत. शेतकऱ्यांची गावे अत्यंत घाणेरडी आणि आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक ठेवली जात. तसेच दारू, अस्पृश्यता, पडदा पद्धत अशा अनेक समस्या या गावांमध्ये होत्या. यावर भर म्हणजे येथील दुष्काळ. पण इंग्रजांनी तरीही अनेक जाचक कर लादले होते आणि ते वाढतच होते. गुजरातमधील खेडामध्ये सुद्धा स्थिती काही वेगळी नव्हती. गांधीजींनी तेथे एक आश्रम उभारला. तिथे त्यांनी त्यांच्या लहान मोठ्या सर्व अनुयायांना एकत्रित केले. त्यांनी त्या भागातील परिस्थितीची माहिती गोळा केली व तिचा सखोल अभ्यास केला. गावकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी गावाच्या स्वच्छतेची तसेच शाळा, रुग्णालयाच्या बांधकामाचे काम हाती घेतले. त्याचबरोबर गावातील प्रमुखांना वर उल्लेखलेल्या प्रथा नष्ट करण्यास प्रवृत्त केले. जेव्हा पोलिसांनी त्यांना प्रदेशात अशांतता निर्माण करण्याच्या गुन्ह्याखाली अटक केली व तो भाग सोडून जाण्यास सांगितले, तेव्हा गांधीजींचा प्रभाव दिसून आला. हजारो लोकांनी या अटकेचा विरोध केला. त्यांनी गांधीजींच्या सुटकेसाठी तुरुंगाबाहेर पोलीस स्थानकासमोर आणि न्यायालयासमोर मोर्चे काढले. न्यायालयाचे शेवटी नाईलाजाने त्यांची मागणी मान्य केली. गांधीजींनी जमीनदाराविरुद्ध सुसंघटित आंदोलने चालू केली. याचा परिणाम म्हणजे तेथील जमीनदारांनी ब्रिटिश सरकारच्या मार्गदर्शनाखाली एक ठराव मंजूर केला. त्यानुसार शेतकऱ्यांना जास्त मोबदला आणि स्वतःच्या मतानुसार पीक घेण्याची मोकळीक मिळाली. तसेच करवाढ होऊन दुष्काळ असेपर्यंत कर भरण्यापासून सूट मिळाली. या आंदोलनादरम्यानच गांधीजींचा उल्लेख लोक बापू आणि महात्मा म्हणून करू लागले. खेडामध्ये सरदार पटेलांनी शेतकऱ्यांच्या बाजूने इंग्रजांसोबत वाटाघाटी केल्या. त्यानंतर कर रद्द करण्यात आला आणि सर्वांची तुरुंगातून सुटका करण्यात आली. या आंदोलनामुळे गांधीजींची प्रसिद्धी सर्व भारतभर पोहोचली. गांधीजींनी असहकार, अहिंसा आणि शांततामय विरोध यांना शस्त्र म्हणून इंग्रजांविरुद्ध वापरले. पंजाबमध्ये जालियनवाला बाग हत्याकांडानंतर लोकांच्या क्रोधाचा उद्वेग झाला आणि अनेक ठिकाणी हिंसक विरोध झाले. गांधीजींनी जालियनवाला बाग हत्याकांड तसेच त्यानंतरचे हिंसक विरोध दोन्हींचा निषेध केला. त्यांनी या दंग्यांना बळी पडलेल्या ब्रिटिश नागरिकांबद्दल सहानुभूती दर दर्शविणारा आणि दंग्यांना निषेध करणारा एक ठराव मांडला. या ठरावाला काँग्रेसमध्ये सुरुवातीला विरोध झाला, पण गांधीजींच्या तत्वानुसार कोणत्याही प्रकारची हिंसा ही पाप होती आणि त्याचे समर्थन करता येणे शक्य नव्हते. हे तत्व मानणाऱ्या त्यांच्या भावनाप्रधान भाषणानंतर काँग्रेसने त्यांचा ठराव मान्य केला. पण या हत्याकांडाच्या आणि त्यानंतरच्या हिंसेच्या पश्चात गांधीजींनी आपले सर्व लक्ष पूर्ण स्वराज्यावर केंद्रित केले. त्यांच्या पूर्ण स्वराज्याच्या कल्पनेत पूर्ण वैयक्तिक, धार्मिक आणि राजकीय स्वातंत्र्य समाविष्ट होते.
डिसेंबर इसवी सन एकोणावीसशे एकवीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पूर्ण अधिकार गांधीजींना देण्यात आले. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची पुनर्बांधणी नवीन संविधानानुसार करण्यात आली, ज्यांचा मुख्य उद्देश होता स्वराज्य. पक्षाचे सभासदत्व थोड्याशा फीच्या मोबदल्यात सर्वांना खुले करण्यात आले. पक्षातील शिस्त वाढविण्यासाठी श्रेणीनुसार समित्या बनवण्यात गेल्या. यामुळे फक्त उच्च भ्रूंसाठीच समजल्या जाणाऱ्या पक्षाचे स्वरूप बदलले आणि काँग्रेस जनमानसांमध्ये प्रतिनिधित्व करणारा पक्ष बनला. गांधीजींनी अहिंसेच्या तत्वाला स्वदेशीची जोड दिली. त्यांनी सर्वांना परदेशी, विशेषतः ब्रिटिश वस्तूंचा बहिष्कार करण्याचे आवाहन केले. या तत्वानुसार सर्व भारतीयांनी ब्रिटिश कपड्याच्या ऐवजी खादीचा उपयोग करावा असे अभिप्रेत होते. प्रत्येक भारतीय पुरुष आणि स्त्रीने, प्रत्येक गरीब आणि श्रीमंत व्यक्तीने दिवसाला काही काळ भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या समर्थनार्थ चरख्यावर सूत कातावे असा गांधीजींचा आग्रह होता. याचा मुख्य उद्देश शिस्त आणि स्वावलंबनाचे महत्त्व लोकांच्या मनावर ठसवणे तसेच स्त्रियांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी करून घेणे हा होता. ब्रिटिश वस्तूंच्या बहिष्काराबरोबर ब्रिटिश शैक्षणिक संस्थांचा बहिष्कार करणे, सरकारी नोकरीचा त्याग आणि ब्रिटिशांनी दिलेल्या मान आणि पदव्यांचा त्याग करण्याचे आवाहन गांधीजींनी केले. असहकार चळवळीला समाजातील सर्व स्तरांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, पण असहकार चळवळ जोमात असतानाच अकस्मात थांबण्यात आली. याला कारण ठरले उत्तर प्रदेशमधील चौरी चौरा गावात चळवळीला मिळालेले हिंसक वलन. चार फेब्रुवारी इसवी सन एकोणावीसशे बावीस रोजी पोलिसांनी जमावावर केलेल्या गोळीबाराने संतप्त होऊन आंदोलकांनी पोलिसांवर हल्ला केला व नंतर पोलीस ठाण्याला आग लावली. जमावावरील गोळीबारात तीन जण मरण पावले तर पोलीस ठाण्यात तेवीस पोलीस जळून मरण पावले. पुढे अजून जास्त हिंसक घटना घडतील या भीतीने गांधीजींनी चळवळ स्थगित केली. दहा मार्च इसवी सन एकोणावीसशे बावीसमध्ये गांधीजींना राजद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली व सहा वर्षाचा तुरुंगवास ठोठावण्यात आला. इसवी सन एकोणावीसशे चोवीसमध्ये दोन वर्षाच्या तुरुंगवासानंतर अपेंडिक्सच्या ऑपरेशनच्या कारणावरून त्यांची सुटका करण्यात आली. गांधीजी तुरुंगात असताना त्यांच्या नेतृत्वाअभावी काँग्रेसमध्ये फूट पडू लागली. शेवटी काँग्रेसचे दोन गटात विभाजन झाले. एका गटाचे नेतृत्व चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांच्याकडे होते. या गटाचा कल संसदीय कार्यकारिणीत भाग घेण्याकडे होता, पण चक्रवर्ती राजगोपालचारी आणि सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखालील दुसऱ्या गटाचा याला विरोध होता. हिंदू मुस्लिमांमधला चळवळीदरम्यान वाढीस लागलेला एकोपासुद्धा हळूहळू कमी होत होता. गांधीजींनी हे मतभेद दूर करण्याचे अनेक प्रयत्न केले. इसवी सन एकोणावीसशे चोवीसमध्ये त्यांनी यासाठी तीन आठवड्याचा उपवास केला, पण या प्रयत्नांना म्हणावे तितके यश मिळाले नाही. जवाहरलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली पक्षाचे लखनौ येथे अधिवेशन चालू होते. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताच्या भविष्याबद्दल विचार करण्यापेक्षा आधी पूर्ण स्वराज्य कसे मिळेल यावर सर्व लक्ष केंद्रित करावयास हवे असे गांधीजींचे मत होते.
पण तरीही पक्षाच्या समाजवादी धोरणाचा अवलंब करण्याच्या निर्णयाला त्यांनी विरोध केला नाही. इसवी सन एकोणावीसशे अडतीस साली पक्षाध्यक्षपदी निवडून आलेले सुभाषचंद्र बोस आणि गांधीजी यांच्यात अनेक वाद झाले. गांधीजींच्या या विरोधाची मूळ कारणे सुभाषचंद्रांचा अहिंसेवरील अविश्वासही होता. गांधीजींचा विरोध असूनसुद्धा बोस सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवडून आले. पण जेव्हा सुभाषचंद्रांनी गांधीजींच्या तत्वांना सोडून दिले असे कारण पुढे करून देशभरात अनेक पक्षनेत्यांनी सामुदायिक राजीनामे दिले, तेव्हा सुभाषचंद्र बोस यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. इसवी सन एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये जर्मनीने पोलंडवर आक्रमण केले आणि दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली. सुरुवातीला गांधीजी ब्रिटिशांना अहिंसक नैतिक पाठिंबा देण्याच्या माता मताचे होते, पण पक्षातील इतर नेते भारतीय लोकप्रतिनिधींचे मत घेतल्याशिवाय भारताला एकतर्फीपणे युद्धात ओढल्यामुळे नाखुश होते. सर्व काँग्रेस नेत्यांनी मंत्रिमंडळातून सामुदायिक राजीनामे देण्याचे ठरवले. दीर्घ विचार विनिमयानंतर गांधीजींनी जाहीर केले की भारत या युद्धाचा एक भाग बनणार नाही, कारण हे युद्ध वरवर तर लोकशाहीवादी स्वातंत्र्यासाठी म्हणून लढवले जात होते आणि दुसरीकडे तेच स्वातंत्र्य भारताला नाकारण्यात येत होते. जसजसे युद्ध पुढे सरकत गेले तसतसे गांधीजी स्वातंत्र्याची मागणी तीव्र करत गेले. त्यांनी एक ठराव मांडला ज्याद्वारे इंग्रजांना भारत सोडून जा असे ठणकावण्यात आले. हा गांधीजी आणि पक्षाचा ब्रिटिशांना भारतातून हाकलून देण्याचा सर्वात स्पष्ट अंतिम प्रयत्न होता. पक्षातील आणि इतरही काही नेत्यांनी गांधीजींवर टीका केली. यात ब्रिटिशांचे समर्थन करणारे तसेच त्यांना विरोध करणारे दोन्ही गट सामील होते. काहींना वाटले की इंग्रजांच्या जीवनमरणाच्या अशा या युद्धात त्यांना विरोध करणे अनैतिक होय, तर काहींची मते होते की गांधीजी मिळालेल्या संधीचा पूर्ण उपयोग करून घेत नाहीत. भारत छोडो चळवळ भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील सर्वात प्रभावी चळवळ ठरली. यात लाखोंच्या संख्येने लोकांना अटका झाल्या, अभूतपूर्व अत्याचार करण्यात आला, हजारो आंदोलक पोलिसांच्या गोळीबारात मरण पावले. गांधीजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे स्पष्ट केले की भारताला तत्काल स्वातंत्र्य दिल्याशिवाय भारत महायुद्धात मदत करणार नाही. गांधीजींनी हे सुद्धा स्पष्ट केले की यावेळेस एखाद्या दुसऱ्या हिंसक घटनेमुळे ही चळवळ मागे घेण्यात येणार नाही. औरात ठेवलेल्या अराजकतेपेक्षा खरी अराजकता बरी असे सुचवून त्यांनी काँग्रेस सदस्यांना अहिंसेचे पालन करण्याचे आवाहन केले आणि भारतीयांना करो या मरो हा मूलमंत्र दिला. गांधीजी आणि काँग्रेसची पूर्ण कार्यकारिणी समिती यांना इंग्रजांनी नऊ ऑगस्ट इसवी सन एकोणावीसशे बेचाळीसला मुंबईमध्ये अटक केली. गांधीजींना दोन वर्षासाठी पुण्यातील आगाखाना पॅलेसमध्ये बंदिवासात ठेवण्यात आले. तेथील वास्तव्यात गांधीजींना वैयक्तिक आयुष्यात दोन धक्के सहन करावे लागले. सहा दिवसानंतरच त्यांचे खाजगी सचिव महादेव देसाई वयाच्या पन्नासव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावले आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा अठरा महिन्याच्या बंदिवासानंतर बावीस फेब्रुवारी इसवी सन एकोणावीसशे चव्वेचाळीसला मरण पावल्या. सहा आठवड्यानंतर गांधीजींना तीव्र मलेरिया झाला.
त्याच्या ढासळत्या प्रकृतीमुळे आणि ऑपरेशनच्या आवश्यकतेमुळे त्यांना युद्ध संपवण्याआधीच सहा मे इसवी सन एकोणावीसशे चव्वेचाळीसला सोडण्यात आले. ते बंदिवासात मरण पावले तर संपूर्ण देश संतप्त होईल अशी भीती ब्रिटिश सरकारला वाटत होती. जरी भारत छोडो आंदोलनाला माफक यश मिळाले तरी करड्या जबरेने व कडक उपाययोजनांनी इंग्रजांनी इसवी सन एकोणावीसशे त्रेचाळीसच्या अंतापर्यंतच्या भारतातील आपले राज्य सुरळीत ठेवले होते. युद्धाच्या शेवटी इंग्रजांनी भारतीयांच्या हाती सत्ता देण्याचे स्पष्ट संकेत दिले. तेव्हा गांधीजींनी आंदोलन संपवले आणि जवळपास एक लाख राजकीय कैद्यांची सुटका करण्यात आली. त्यामध्ये काँग्रेस नेत्यांचा पण समावेश होता. इसवी सन एकोणावीसशे सेहेचाळीसमधील ब्रिटिश कॅबिनेट मिशनच्या शिफारशी नामंजूर करण्याची सूचना गांधीजींनी काँग्रेसला दिली. या शिफारशीमधील मुस्लिम बहुसंख्य राज्याच्या एकत्रीकरणाबद्दल गांधीजी साशंक होते. त्यांच्या मते ही फाळणीची नांदी होती. पण जरी पक्ष गांधींचा सल्ला खचितच मानत असते तरी यावेळी मात्र त्यांनी हा सल्ला मानला नाही. कारण पंडित नेहरू आणि पटेलांना माहीत होते की जर ब्रिटिशांच्या शिफारशी मान्य नाही केल्या तर राज्य कारभाराचे नियंत्रण मुस्लिम लीगकडे जाईल. इसवी सन एकोणावीसशे सेहेचाळीस आणि इसवी सन एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान पाच हजारहून जास्त माणसे दंगलीमध्ये मारली गेली. जी भारतीयांची फाळणी दोन राष्ट्रात करेल अशा प्रत्येक योजनेचा गांधीजींनी जोरदार विरोध केला. काँग्रेस नेत्यांना माहीत होते की गांधीजी फाळणीला तीव्र विरोध करतील आणि गांधीजींच्या पक्षातील आणि देशातील पाठिंब्यामुळे त्यांच्या अनुमतीशिवाय पुढे जाता येणार नाही. गांधीजींच्या निकटच्या सहकाऱ्यांनी फाळणीचा सर्वोत्तम पर्याय म्हणून स्वीकार केला होता. सरदार पटेलांनी गांधीजींना पटवून देण्याचा प्रयत्न केला की फाळणी हा अंतर्गत युद्ध टाळण्यासाठी एकमेव पर्याय आहे. शेवटी उद्वेगाने गांधीजींनी आपली अनुमती दिली. त्यांनी उत्तर भारतातील तसेच बंगालमधील प्रक्षुब्ध जमावाला शांत करण्यासाठी हिंदू आणि मुस्लिम समाजातील नेत्यांबरोबर दीर्घ चर्चा केल्या. इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर देखील भारत सरकारचा फाळणी करारानुसार ठेवलेले पंचावन्न कोटी रुपये पाकिस्तानला न देण्याचा निर्णय त्यांना आवडला नाही. सरदार पटेलांसारख्या नेत्यांना वाटत होते की या पैशाचा उपयोग पाकिस्तान युद्धासाठी भांडवल पुरवण्यासाठी करेल. सर्व मुस्लिमांना पाकिस्तानात पाठवून द्यावे या मागणीने परत जोर पकडला होता. तसेच हिंदू आणि मुस्लिम नेते एकमेकांना समजून घेण्यात असमर्थता दाखवित होते. या सर्व कारणांनी गांधीजी अत्यंत व्यथित झाले होते. त्यांनी या दंगली बंद करण्याच्या आणि पाकिस्तानला पंचावन्न कोटी देण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण चालू केले. गांधीजींना भीती वाटत होती की पाकिस्तानमधील अस्थिरतेमुळे आणि असुरक्षिततेमुळे तेथील लोकांचा भारताबद्दलचा राग वाढेल आणि या दंगली देशाच्या सीमा ओलांडून जातील. तसेच हिंदू आणि मुस्लिमांमधील शत्रुत्व परत डोके वर काढेल.
आणि त्यांची परि परिणिती अंतर्गत बंडात होईल. त्यांच्या आयुष्यभराच्या सहकाऱ्यांसोबतच्या अनेक वादविवादानंतरही गांधीजी आपल्या निर्णयावरून मागे हटले नाहीत आणि शेवटी सरकारने आपला निर्णय मागे घेतला आणि पाकिस्तानला पंचावन्न कोटी रुपये दिले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अखिल भारतीय हिंदू महासभा यांचे नेते यांचे तसेच अन्य हिंदू नेते, मुस्लिम नेते व शीख नेते यांनी हा हिंसाचार थांबवण्याचे आणि लोकांकडून शांतता राखण्याची मागणी करण्याचे वचन दिले. यानंतर गांधीजींनी संत्र्याचा रस पिऊन आपले उपोषण सोडले. तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला दिल्लीच्या बिर्ला भवनाच्या बागेतून लोकांबरोबर फिरत असताना गांधीजींची गोळी मारून हत्या करण्यात आली. त्यांचा मारेकरी नथुराम गोडसे हा एकमेव पुरोगामी हिंदू होता व त्याचे संबंध जहालमतवादी हिंदू महासभेशी होते. नथुराम गोडसेंचे महात्मा गांधी यांची हत्या करण्यासाठी बरेटा मॉडेलचे पिस्तूल वापरले होते. त्यांच्या मते पाकिस्तानला पैसे देऊन भारताला दुबळे पाडण्यासाठी गांधीजी जबाबदार होते. गोडसे आणि त्यांचा सहकारी नारायण आपटे यांच्यावर खटला दाखल करून त्यांना दोषी ठरविण्यात आले. त्यांना पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासला फाशी देण्यात आली. गांधीजींच्या राजघाट येथील समाधीवर हे राम असे लिहिले आहे. हे त्यांचे शेवटचे शब्द होते असे अनेक जण मानतात, पण त्याची सत्यासत्यता वादग्रस्त आहे.